तर आज आहे संडे आणि आम्ही सगळे आलो आहोत अ, गुजराती थाली खायला. आमच्या जवळच भेटते. हे काय? लाल चटणी. ये क्या है?
पनीर.
पनीर. क्या?
उंधियो.
उंधियो.
चपाती.
चपाती, फुलका, पुरी एवढीच आहे. पुरी. हे काय?
दाल बाटी.
दाल बाटी. दाल बाटी चुरमा असतं ते. कटलेट, पापड, लोणचं. इथे आहे काय? कढी. तर तुम्हाला दाखवते आता थालीमध्ये काय काय येतं. काही भाज्यांची नावं तर मला माहितीच नाही. जेवण झालेलं आहे आणि खूप टेस्टी होतं जेवण. अ, तुम्हाला माहितीच असेल ना की ह्या लोकांमध्ये जास्त अ, तिखट मसालेदार नसतं, थोडंसं गोडच असतं जेवण. आणि काय असतं, अ, तूप असतं प्रत्येक अ, पदार्थामध्ये आणि छास कंपल्सरी असतंच सोबत. अ, आधीने नाही प्यायले, हे कोणतरी आम्ही पिऊन टाकू. छास आणि कस्टर्ड होतं त्याच्यासोबत, त्यामुळे एकदम आता फुल झालं आहे. एकशे ऐंशी रुपयाला अ, थालीचा रेट आहे संडेला आणि इतर दिवशी एकशे सत्तर रुपये असतो. पण संडेला you know obviously लोक जास्त येतात, तर एकशे ऐंशी रुपये संडेला. आज संडेच आहे. नाव आहे हॉटेलचं, मी तुम्हाला दाखवते. स्मृती डायनिंग हॉल, शुद्ध शाकाहारी. तर आता आम्ही निघतो. आता आम्ही आलो आहोत, अ, जवळच एक शॉप होतं, सेल लागले, इकडे साड्या आहेत, तर तिथे आलो आहोत. ही कशी आहे बघा तिकडे, मस्त वाटते. किती आहे? चारशे रुपयाला असतं. वेगवेगळे कलर आहेत याच्यात परत.
तिकडे ते ग्रीन आणि ते हो. सातशे पन्नास रुपयाला ही साडी आहे, वर्क केलेली छान साडी आहे. कलर पण सुंदर आहे आणि बॉर्डरवर हे बघा वर्क केलेलं आहे छान. हा पण कलर छान वाटतो याच्यातला ना, कलर आहे तिथे लावलेला. आणि हा एक आहे व्हाईट पण, हा पण चांगला वाटतोय. हा पण छान वाटतोय बघा कलर. घागरा आहे, कलर किती सुंदर आहे पहा, एकदम रेड.
साड़ी
अलग अलग आहे दो.
दो साड़ी.
साईज साडेतीनशे रुपयाला आणि छोटी अडीचशे रुपयाला.
सेम पाहिजे.
हा वीस आहे ना?
हा हा ह्याच्या ह्याच्यामध्ये वीस पाहिजे.
हा सोळा आहे.
हा, मग याच्यामध्ये वीस पाहिजे, वीस पाहिजे.
याच्यामध्ये वीस पाहिजे. सेम कलर. हा बाजूला राहू दे, हा पण पाहिजे. थांबाल का?
मोठा.
किती वर्षासाठी?